साकेगाव वांजोळा शिवारात वीज रोहित्रा जवळ शॉक सर्किटमुळे आग. भुसावळ तालुक्यातील साकेगाव वांजोळा शिवारात असलेल्या रोहित्रावर अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून डीपीजवळ असलेल्या गवताने पेट घेतला असता ऐनवेळी शेतकऱ्यांनी आग आटोक्यात आणली आहे. त्यामुळे पुढील होणारा अनर्थ टळला, अन्यथा वीज रोहित्र जळून खाक झाले असते. दुसऱ्या दिवशी येऊन वीज वितरण कंपनीच्या अधिकारी व कर्मचारी यांनी शेती शिवारात वीज पुरवठा सुरळीत केला आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.
कुठे?